नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याचा बायको व प्रियकरांनी मिळून केला खून. ही घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील कृष्णापूर येथील पांडुरंग बाबासाहेब जाधव, वय वर्ष 70, हे सुमारे 1.5 वर्षापूर्वी म्हणजेच 2023 साली अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील विजयनगर येथे मोलमजुरी करण्यासाठी आपल्या कुटुंबासह आले होते. पांडुरंग यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी रुक्मिणीबाई व मुलगा ज्ञानेश्वर व सून मनीषा असा त्यांचा परिवार आहे. जाधव कुटुंबातील सर्वजण आपापल्या परीने इतरांच्या शेतावर जाऊन मोलमजुरीचे कामं करायचे. जाधव यांचे कुटुंब हे सामान्य होते. गरिबीमुळे या कुटुंबाला दुसऱ्याच्या शेतावर जाऊन काम करावे लागत असे. कष्ट करणारे हे कुटुंब खाऊन पिऊन सुखी होते. त्यांच्या परिवारात आई वडील, मुलगा, सून व असा मोजकाच त्यांचा परिवार होता. सुमारे 1.5 वर्षापासून शेवगाव तालुक्यातील विजयनगर येथे पोटापाण्यासाठी आलेले हे जाधव कुटुंबीय ज्याच्याकडे काम मिळेल त्याच्याकडे रोजंदारीने कामाला जात असत. विजयनगर गावातीलच अनिल ज्ञानदेव जगदाळे यांच्याशी त्या कुटुंबाची ओळख झाली. अनिल जगदाळे हाही आपल्या कुटुंबासह त्या गावातच राहत असे. त्याच्याकडे ही मंडळी या कुटुंबाने रोजंदारीने काम केले होते. त्यामुळे त्यांची आणि त्या जाधव कुटुंबाची चांगलीच घसट झाली होती. पांडुरंग जाधव यांचे कुटुंब गरीब असल्याने त्यांचे कामाशी काम होते. ते फारसे इतर कोणाच्याही अंधात मंधात पडत नव्हते. मात्र गेल्या 6 महिन्यापासून अनिल जगदाळे याचे जाधव कुटुंबामध्ये येणे जाणे वाढले होते. अनिल जगदाळे याची वाईट नजर त्या कुटुंबातील मनीषा हिच्यावर पडली होती. पांडुरंग जाधव व त्यांची पत्नी रुक्मिणीबाई व मुलगा ज्ञानेश्वर जाधव असे सर्वजण कामाला गेल्यानंतर मनीषा ही घरी एकटीच असताना अनिल जगदाळे हा घरी यायचा आणि घरी आल्यानंतर तो मनीषाशी वायफळ गोष्टी करायचा व तो मनीषा हिच्याशी त्याने लगट सुरू केली. अनिल जगदाळे यांची कौटुंबिक परिस्थिती जाधवांच्या कुटुंबापेक्षा चांगली होती. त्यामुळे कळत नकळत का होईना मनीषा ही त्याला भुलली होती. मनीषा ही त्याने केलेल्या कौतुकाला भुलून कधी त्याच्या बहुपाशात गेली हे तिला देखील कळले नाही. जगदाळे हा तिच्याशी शरीरसंबंध करण्याची संधी शोधू लागला व तो तिच्या घरी कोणी नसताना तो मनीषाकडे जाऊन आपली कामवासना शमवू लागला.
दोन शरीरे ही कधीच एक झाली होती. आपल्या नवऱ्यापेक्षा मनीषाला आता अनिलच जास्त चांगला वाटू लागला होता. त्या दोघांच्या शरीरतृप्तीचा खेळ नेहमीचाच झाला होता. पण अनैतिक गोष्ट कधीही झाकून राहत नाही. ज्ञानेश्वर जाधव हा त्यांच्याच नादात राहावा व आपली व मनीषा हिच्या संबंधाची चाहूल मनीषा हिच्या नवऱ्याला लागू नये याची खबरदारी अनिल जगदाळे हा घेत होता. बऱ्याच वेळेस अनिल जगदाळे हा मनीषा हिचा नवरा ज्ञानेश्वरसोबत दारूची पार्टी करायचा. त्याला त्यातच गुंतवून ठेवण्याचा तो प्रयत्न करायचा. मात्र कितीही कोंबडं झाकून ठेवलं तरी पहाट झाल्याशिवाय राहत नाही आणि तसंच यायचं झालं. या गोष्टीची कुणकुण मनीषा हिच्या नवऱ्याला लागली आणि तसा त्याचा संताप अनावर झाला. या गोष्टीवरून त्याने आपल्या बायकोला झोडपून काढलं, मात्र त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. दोन शरीराला लागलेली वासनेची भूक ही कधीही संपत नसते. या गोष्टीवरून ज्ञानेश्वरने अनिल जगदाळे याला चांगलेच धारेवर धरले होते. ऑगस्ट 2024 या महिन्यामध्ये जाधव कुटुंबीय घरी असताना अनिल जगदाळे यांच्याशी ज्ञानेश्वर याचं याच कारणावरून भांडण झाले. भांडणाचा आवाज ऐकून ज्ञानेश्वरच्या वडिलांनी त्याला त्याबाबत विचारले तेव्हा त्याने मात्र वेळ मारून नेण्यासाठी आम्हा दोघांनाही दारू पिण्याची सवय आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, आमची अशी किरकोळ वाद होतच असतात, असे त्याने त्याच्या वडिलांना सांगितले. त्यामुळे पांडुरंग जाधव यांनीही ते दोघे एकमेकांचे चांगले ओळखीचे असल्याने त्याकडे दुर्लक्ष केले होते. या घटनेनंतर अनिल जगदाळे यांचे कुटुंबीय जाधव अनिल जगदाळे यांचे जाधव कुटुंबाकडे येणे जाणे जास्तच वाढले होते. आपण कसेही वागलो तरी ज्ञानेश्वर हा आपले काहीही करू शकत नाही अशी भावना अनिल जगदाळे याची झाली होती. त्यामुळे आता त्याच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नाही. तो अन मनीषा मोकाट सुटले होते. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास पांडुरंग जाधव हे पैठण तालुक्यातील बिडकीन येथे कामाकरिता गेले होते. त्यांचे बिडकीन येथील काम आटपून दुपारी ते 2 वाजण्याच्या सुमारास विजयनगर येथील त्यांच्या घरी परत आले. ते आराम करण्यासाठी त्या घरातील एका खोलीत गेले आणि त्यांच्या शेजारच्या खोलीमध्ये त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर व त्याची बायको मनीषा हे दोघे आराम करत असल्याचे त्यांना माहीत होते. पांडुरंग जाधव हे त्या खोलीमध्ये आराम करीत असताना त्यांना झोप लागली व दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आपल्या मुलाच्या ओरडण्याचा आवाज मोठमोठ्याने त्यांच्या कानावर येऊ लागल्याने ते शेजारच्या खोलीकडे धावले.
त्यावेळी पांडुरंग जाधव यांचा मुलगा ज्ञानेश्वर जाधव हा जमिनीवर खाली पडून मोठमोठ्याने ओरडत होता. त्याला अनिल जगदाळे हा गजाने मारहाण करीत होता. पांडुरंग जाधव हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा अनिल जगदाळे याने त्यांना जोराने ढकलून दिले आणि तो लोखंडी गज घेऊन तो तिथून पळून निघून गेला. इकडे ज्ञानेश्वर जाधव हा गंभीर जखमी होऊन खाली पडला होता. जाधव कुटुंबाने आरडाओरड केल्याने गल्लीमधील अनेक लोक त्या ठिकाणी जमा झाले. ज्ञानेश्वरची परिस्थिती पाहून नागरिकांनी ज्ञानेश्वरला कारमध्ये टाकून त्याला सुरुवातीला लोहगाव येथे उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी त्याला बिडकीन येथील सरकारी दवाखान्यात नेण्याचे सांगितले. ज्ञानेश्वर जाधव यांचे कुटुंबीय त्याला बिडकीन येथील सरकारी दवाखान्यात घेऊन गेले व तेथील डॉक्टरांनी ज्ञानेश्वरला तपासून औषधोपचाराकरिता टेबलवर घेतले असता तो मयत झाल्याचे सांगितले. अनिल जगदाळे यांनी लोखंडी गजाने मारहाण केल्याने ज्ञानेश्वर जाधवचा मृत्यू झाला होता. त्यामुळे ज्ञानेश्वर जाधवचे वडील पांडुरंग जाधव व त्यांचे सर्व नातेवाईक शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये आले व पांडुरंग जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अनिल ज्ञानेश्वर जगदाळे याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तसेच बिडकीन येथील मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यांच्या मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. पोलीस पथकाने विजयनगर या गावात सर्वत्र शोध घेऊन या घटनेतील आरोपी अनिल ज्ञानदेव जगदाळे याला गावातून एका ठिकाणी तो लपलेला असताना ताब्यात घेतले. त्याच्याकडे या घटनेविषयी चौकशी केली असता त्याने आपणच खून केल्याची कबुली दिली. ज्ञानेश्वर जाधव हा आपल्या आणि माझी प्रेयसी मनीषा हिच्या संबंधात अडथळा करतो म्हणून त्याचा खून केल्याचे त्याने पोलिसांसमोर कबूल केले. तसेच पोलिसांनी केलेल्या सखोल तपासामध्ये ज्ञानेश्वर जाधव याची बायको मनीषा ही आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने तिलाही या खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.